Welcome Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण दुसरी सत्र परीक्षेची प्रश्नपत्रिका पाहूया. दुसरी सत्र परीक्षा दोन हजार चोवीस पंचवीस, विषय अर्थशास्त्र एकोणपन्नास या विषयाचा कोड नंबर आहे. इयत्ता अकरावी कला आणि वाणिज्य शाखेची प्रश्नपत्रिका आहे. ऐंशी गुण आहेत आणि तीन तासाचा वेळ आहे उत्तरपत्रिका लिहायला. ही प्रश्नपत्रिका या चॅनलवर मी पोस्ट केलेली आहे. उत्तरं कशी लिहायची ते आपण पाहूया. तुमची उत्तरं चेक करून घ्या. सूचना दिलेल्या असतात प्रश्नपत्रिकेत, वाचून फॉलो करायच्या. एक, सर्व प्रश्न सोडविणे अनिवार्य आहे. दोन, उजवीकडील अंक प्रश्नांचे पूर्ण गुण दर्शवतात. तीन, नवीन प्रश्नाचे उत्तर नवीन पानावर लिहा. आणि चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. चला तर पाहूया अर्थशास्त्र इयत्ता अकरावी कला आणि वाणिज्य शाखेची ऐंशी गुणांची सत दुसरी सत्र परीक्षेची प्रश्नपत्रिका. उत्तरं कशी लिहायची ते समजून घ्या. या प्रश्नपत्रिकेत एकूण सहा प्रश्न आहेत. सहा प्रश्नांची उत्तर एका व्हिडिओमध्ये घेणं शक्य नाही, म्हणून मी त्याचे तीन भाग करणार आहे. पहिल्या भागात आज आपण पहिला दुसरा प्रश्न सोडवू, तिसरा चौथा दुसऱ्या भागात आणि तिसऱ्या भागात पाचवा सहावा प्रश्न सोडवणार आहोत. ते व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर चॅनल सबस्क्राईब करा. आज आपण पाहूया प्रश्न पहिला आणि दुसरा प्रश्न कसा सोडवायचा. प्रश्न क्रमांक पहिला वीस मार्काचा अ ब क ड आहे, पाच पाच गुणांचा. प्रश्न पहिला अ, योग्य पर्याय निवडून पुढील विधाने पूर्ण करा. इथे सूचना लिहिलेली आहे, विधाने पूर्ण लिहा. फक्त उत्तराचा शब्द लिहायचा नाही, तर पूर्ण विधान लिहायचं, त्यात उत्तर लिहायचं, उत्तराखाली पेन्सिलने दोन रेषा मारायच्या, एक ओळ सोडायची, मग पुढचं विधान लिहायचं. अशी नीटनेटकी उत्तरपत्रिका लिहा. पाच गुण आहेत. नंबर एक, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्र राज्याची लोकसंख्या टिंबटिंब होती. पर्याय अ तेरा पॉईंट वीस कोटी, ब सोळा पॉईंट वीस कोटी, क अकरा पॉईंट चोवीस कोटी आणि ड पंधरा पॉईंट चाळीस कोटी. आणि उत्तर अचूक आहे क पर्याय. आता मी जरी क पर्याय लिहिलं तर तुम्ही तसं न लिहिता पूर्ण वाक्य लिहायचं आणि त्या वाक्यामध्ये अकरा पॉईंट चोवीस कोटी असं लिहायचं, त्याच्याखाली दोन रेषा मारायच्या. दोन, अर्थशास्त्र हे एक टिंबटिंबशास्त्र आहे. अ सामाजिक, ब नैसर्गिक, क तंतोतंत, ड यापैकी नाही. आणि अचूक उत्तराचा पर्याय आहे अ, म्हणजे अर्थशास्त्र हे सामाजिक शास्त्र आहे. तीन, ज्या संख्या संपूर्ण निरीक्षणाचे समान शंभर भाग करतात त्यांना टिंबटिंब म्हणतात. अ दशमके, ब शतमके, क चतुर्थक आणि ड मध्यगा. आणि अचूक उत्तर आहे ब, म्हणजे शतमके असे म्हणतात. चार, सद्यस्थितीत सार्वजनिक क्षेत्रासाठी आरक्षित उद्योगांची संख्या टिंबटिंब इतकी झाली आहे. अ तीन, ब पाच, क सात, ड दोन. आणि उत्तराचा अचूक पर्याय आहे ड, म्हणजे दोन संख्या झालेली आहे.
पाच, टिंबटिंब हे नियोजन आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. अ पंतप्रधान, ब राज्यपाल, क मुख्यमंत्री, ड राष्ट्रपती. आणि उत्तराचा अचूक पर्याय अ म्हणजे पंतप्रधान नियोजन आयोगाचे अध्यक्ष असतात. ब प्रश्न आहे, सहसंबंध पूर्ण करा आणि त्यालाही पाच गुण आहेत. एक, हंगामी बेरोजगारी पर्यटन मार्गदर्शक, तर पदवीधारक या रिकाम्या चौकटीमध्ये लिहायची ती सुशिक्षित बेकारी. क्रमांक दोन आहे वस्तू पैसा शंख शिंपले, तर क्रेडिट कार्ड हा कोणता पैसा आहे तिथे लिहायचं प्लॅस्टिक पैसा. तीन, रिकामी चौकट आहे ऊर्जा, पायाभूत सामाजिक पायाभूत सुविधा आरोग्य, तर ऊर्जा आहे आर्थिक पायाभूत सुविधा. चार, नियोजन आयोगाची स्थापना एकोणीसशे पन्नासला झाली, तर नीती आयोगाची स्थापना झालेली आहे दोन हजार पंधरा. पाच, भूमी रिकामी चौकट आहे, श्रमाला वेतन हा मोबदला मिळतो, तर भूमीला खंड हा मोबदला मिळतो. प्रश्न क्रमांक पहिल्यातला क, योग्य आर्थिक पारिभाषिक शब्द सांगा, पाच गुण आहेत. क्रमांक एक, समाजातील काही विशिष्ट लोकांना संधी नाकारणे, पारिभाषिक शब्द आहे क्रमांक एकला दारिद्र्य. दोन, जे मूल्य संपूर्ण निरीक्षणाचे दहा समान भागांमध्ये विभागणी करते त्याला म्हणायचं दशमके. तीन, दोन वर्ष कालावधीसाठी केला जाणारा कृषी पतपुरवठा त्याला म्हणायचं अल्पकालीन कृषी पतपुरवठा. चार, सार्वजनिक सत्तेने आर्थिक प्राधान्यक्रमांची जाणीवपूर्वक आणि सहेतू केलेली निवड त्याला म्हणायचं आहे आर्थिक नियोजन. पाच, जन्मदर आणि मृत्यूदर यांच्यातील फरक त्याला म्हणायचं आहे जीवित प्रमाणदर. या पारिभाषिक संज्ञा आहेत. प्रश्न पहिल्यातलाच ड, विसंगत शब्द ओळखा, पाच गुण आहेत. एक, नवीन आर्थिक धोरण, उदारीकरण, खाजगीकरण, विमुद्रीकरण, जागतिकीकरण. या गटात न बसणारा शब्द आहे पहिला विमुद्रीकरण. दोन, रेशन कार्डचे रंग पांढरे, हिरवे, केशरी, पिवळे आणि याचा उत्तराचा पर्याय आहे हिरवे. तीन, शहरी भागातील बेकारी, सुशिक्षित बेकारी, औद्योगिक बेकारी, छुपी बेकारी, तांत्रिक बेकारी आणि उत्तराचा पर्याय आहे छुपी बेकारी ही ग्रामीण भागातली बेकारी आहे. चार, सेवा क्षेत्र, पर्यटन, बँकिंग, वाहन उत्पादन, विमा आणि याचा उत्तराचा पर्याय आहे वाहन उत्पादन, उद्योगधंद्याचं क्षेत्र आहे ते. पाच, वस्तू पैसा, मीठ, शिंपले, हस्तिदंत, गाय आणि गटात न बसणारा शब्द आहे गाय कारण तो पशुपैसा आहे. प्रश्न क्रमांक दुसरा अ, खालील उदाहरणांच्या आधारे संकल्पना ओळखून ती स्पष्ट करा. कोणत्याही तीन, पाचपैकी तीन सोडवायच्या, सहा गुण. एक, यंत्रमानव तंत्रातील संशोधनासाठी जपानने भारतात एक हजार कोटी रुपयाची गुंतवणूक केली आहे. दोन, रावजींनी कर्ज घेऊन ट्रॅक्टर खरेदी केला.
तीन, अ देशात एका वर्षात दर हजारी चाळीस बालके जन्माला आली. चार, भारतात आता अनेक प्रकारच्या आणि कंपन्यांच्या मोटारी सहज उपलब्ध होऊ लागल्या आहेत. पाच, करुणाची आई तिच्या पगारातून दरमहा एक हजार रुपये वाचवते. संकल्पना ओळखण्यासाठी एक गुण आणि त्याचं स्पष्टीकरण करण्यासाठी एक गुण अशी प्रत्येक संकल्पना दोन गुणांची आहे. आता आपण सविस्तर उत्तर पाहूया. क्रमांक एक, यंत्रमानव तंत्रातील संशोधनासाठी जपानने भारतात एक हजार कोटी रुपयांची गुंतवणूक केली आहे. उत्तर अ उदाहरणातील संकल्पना प्रत्यक्ष विदेशी गुंतवणूक एफ डी आय. नंतर ब संकल्पनेचे स्पष्टीकरण. परदेशातील व्यक्तीने किंवा संस्थेने दुसऱ्या देशात उद्योगात केलेली गुंतवणूक म्हणजे प्रत्यक्ष विदेशी गुंतवणूक होय. क्रमांक दोन, रावजींनी कर्ज घेऊन ट्रॅक्टर खरेदी केला. उत्तर उदाहरणातील संकल्पना उत्पादक कृषी पतपुरवठा. ब संकल्पनेचे स्पष्टीकरण. जे कर्ज किंवा पत शेतीतील उत्पादनाशी संबंधित असून आर्थिकदृष्ट्या न्याय्य असते अशा कर्जाला उत्पादक कृषी पतपुरवठा असे म्हणतात. क्रमांक तीन, अ देशात एका वर्षात दर हजारी चाळीस बालके जन्माला आली. उत्तर उदाहरणातील संकल्पना जन्मदर. संकल्पनेचे स्पष्टीकरण. देशात प्रतिवर्षी प्रति हजार लोकसंख्येमागे जन्माला येणाऱ्यांची संख्या म्हणजे जन्मदर होय. वरील उदाहरणात जन्मदर चाळीस आहे. क्रमांक चार, भारतात आता अनेक प्रकारच्या आणि कंपन्यांच्या मोटारी सहज उपलब्ध होऊ लागल्या आहेत. उत्तर उदाहरणातील संकल्पना व्यापाराचे उदारीकरण. ब संकल्पनेचे स्पष्टीकरण. व्यापाराच्या उदारीकरणात आयातीवरील नियंत्रणे शिथिल करण्यात येतात व मुक्तपणे आयात करण्याची आयात करण्याची परवानगी दिली जाते. क्रमांक पाच, करुणाची आई तिच्या पगारातून दरमहा एक हजार रुपये वाचवते. उत्तर उदाहरणातील संकल्पना वैयक्तिक बचत. संकल्पनेचे स्पष्टीकरण. भविष्यातील गरजा पूर्ण करण्यासाठी सध्याच्या उपभोगाचा त्याग करून शिल्लक ठेवण्यात येणारा सध्याच्या वैयक्तिक उत्पन्नाचा भाग म्हणजे वैयक्तिक बचत होय. ब प्रश्न आहे, फरक स्पष्ट करा. कोणतेही तीन सोडवायचे पाच पैकी आणि सहा गुण. एक फरक लिहायला दोन गुण. एक, निरपेक्ष दारिद्र्य आणि सापेक्ष दारिद्र्य. दोन, शेती क्षेत्र आणि सेवा क्षेत्र. तीन, ग्रामीण बेरोजगारी आणि शहरी बेरोजगारी. चार, पशुपैसा आणि वस्तुपैसा. पाच, पहिली पंचवार्षिक योजना आणि दुसरी पंचवार्षिक योजना. फरक दोन भागामध्ये लिहायचा. एका भागात निरपेक्ष दारिद्र्य आणि दुसऱ्या भागात सापेक्ष दारिद्र्य. पहिला मुद्दा आहे अर्थ. किमान उत्पन्नाच्या अभावामुळे अन्नामधून उष्मांकाची समाधानकारक अशी पातळी प्राप्त न झाल्यामुळे निर्माण होणारे दारिद्र्य म्हणजे निरपेक्ष दारिद्र्य होय. विविध राहणीमानांच्या दर्जाची तुलना केल्यामुळे निर्माण होणारे दारिद्र्य म्हणजे सापेक्ष दारिद्र्य होय. दुसरा मुद्दा आहे आढळ. भारतासारख्या विकसनशील देशात निरपेक्ष दारिद्र्य आढळते. राहणीमानातील दर्जातील तफावत सर्वत्र असल्याने सापेक्ष दारिद्र्य सर्व देशात आढळते.
फरक आहे दुसरा शेती क्षेत्र आणि सेवा क्षेत्र. अर्थ, पिकांच्या उत्पादनास सहाय्यभूत ठरणाऱ्या उद्योगांचे क्षेत्र म्हणजे शेती क्षेत्र होय. ग्राहकांना सेवा देऊन त्यांच्या समाधानात वाढ करणाऱ्या उद्योगांचे क्षेत्र म्हणजे सेवा क्षेत्र होय. दुसरा फरकाचा मुद्दा उदाहरणे. शेती, मासेमारी इत्यादी उद्योगांचा शेती किंवा प्राथमिक क्षेत्रात समावेश होतो. वाहतूक, संदेशवहन, पर्यटन इत्यादी उद्योगांचा सेवा क्षेत्रात समावेश होतो. फरक तिसरा आहे ग्रामीण बेरोजगारी आणि नागरी बेरोजगारी. पहिला मुद्दा अर्थ. खेडेगावात व गावात आढळणारी बेरोजगारी म्हणजे ग्रामीण बेरोजगारी होय. शहरात व उपनगरात आढळणारी बेरोजगारी म्हणजे नागरी बेरोजगारी होय. दुसरा फरकाचा मुद्दा आहे कारणे. शेतीचे हंगामी स्वरूप, मागासलेले तंत्रज्ञान, शेतजमिनीचे तुकडीकरण, निरक्षरता इत्यादी ग्रामीण बेरोजगारीची कारणे आहेत. सदोष शिक्षण पद्धती, भांडवलप्रधान उत्पादन पद्धतींचा वापर, मंदी इत्यादी नागरी बेरोजगारीची कारणे आहेत. क्रमांक चार, एका भागात पशुपैसा, दुसऱ्या भागामध्ये वस्तुपैसा. अर्थ, इतिहासपूर्व काळात शेळ्या, मेंढ्या, गाय, घोडे इत्यादी पशूंचा पैसा म्हणून वापर केला जात असे. प्राण्यांची कातडी, धान्य, शिंपले इत्यादी वस्तूंच्या स्वरूपातील पैसा म्हणजे वस्तुपैसा होय. दुसरा फरकाचा मुद्दा वापर. वस्तुपैशाच्या अगोदर पशुपैशाचा वापर केला जात असे. वापर वस्तुपैसा धातू पैशाच्या पूर्वी वापरात होता. पाचवा फरक आहे एका भागात पहिली पंचवार्षिक योजना, दुसऱ्या भागात दुसरी पंचवार्षिक योजना. पहिला मुद्दा आहे फरकाचा मुख्य उद्दिष्ट. कृषी क्षेत्राचा विकास साधणे हे पहिल्या पंचवार्षिक योजनेचे महत्त्वाचे उद्दिष्ट होते. अवजड उद्योगांचा विकास साधणे हे दुसऱ्या पंचवार्षिक योजनेचे महत्त्वाचे उद्दिष्ट होते. फरकाचा दुसरा मुद्दा लक्ष. लक्ष म्हणजे टार्गेट. पहिल्या पंचवार्षिक योजनेचे आर्थिक वृद्धीचे अपेक्षित लक्ष दोन पॉईंट एक टक्क्याचे होते. पहिल्या पंचवार्षिक योजनेच्या अखेर प्रत्यक्षात आर्थिक वृद्धीचा दर तीन पॉईंट सहा टक्के होता. दुसऱ्या पंचवार्षिक योजनेचे आर्थिक वृद्धीचे अपेक्षित लक्ष चार पॉईंट पाच टक्क्याचे होते. दुसऱ्या पंचवार्षिक योजनेच्या अखेर प्रत्यक्षात आर्थिक वृद्धीचा दर चार पॉईंट एक टक्का होता. अशा प्रकारे आपण पहिला आणि दुसरा प्रश्न सोडवलेला आहे. लवकरच तिसरा आणि चौथा प्रश्न सोडवलेला व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. त्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, ऑल हा पर्याय सिलेक्ट करा आणि आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. धन्यवाद. अभ्यासासाठी आणि परीक्षेसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमच्या काही शंका असतील तर विचारू शकता. अनेक विद्यार्थ्यांच्या मागणीवरून मी या प्रश्नपत्रिका देत आहे. त्या उपयोगी ठरतात किंवा नाही ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा.